हाय, नमस्कार. हा का हे आमचे ननंदबाई आल्या आल्या मला म्हणतात वहिनी वहिनी.
मम्मी
मग वहिनी म्हणायला लागते का नाही सांगा बरं तुम्ही.
मी एकदा त्यांना म्हणलं मला आर तुर सगळीच बोलतात, मला आवाजाव कोणच बोल नाही. अं, त्या भाऊजीला म्हणलं होतं. आ- आली की घरात पाय दारात पाय की वहिनी वहिनी म्हणून हाका मारायला दोघं दुईकून बहीण भाव मला. कधी आला हो तुम्ही?
हो काल आले हो. अयो भाऊजाईकडे आले भेटायला.
मम्मी
भाऊजाईकडे नाही आल्या, खोटं बोलते त्या. राती आल्या त्या, राती आल्या त्या आणि माझ्याकडे आल्या नाही त्या.
नाही हो भाऊजाईकडेच आले भेटायला.
असं का बरं केलं?
म्हणलं जावं निवांत.
निवांत कशाचं? आणि हिथं आली तर लगेच म्हणते त्या भाऊजीला की अं, ते नाता भाऊजीला म्हणतात की अं, चल बाबा आता जाती उन्हा तानाच्या अगोदर मला रेल्वे घावायची नाही. मला काय ऐका येत नाही काय? हा
काय करावं हो का भाऊजाईला आताशी घ्यायला आली बघा, काल आले
मला माहितीच पडलंय सकाळी.
आताशी न्यायला आली. मग कसं जावं सांगा बरं. मग जावं आपलं आपलं गावाला.
माझ्या माग स्वयंपाक पाणी होता, लेकरं होती, मग मला उशीर लागतो. तुम्हाला माहिती आहे राधेच्या कमरात अवसान नाही, तिची कंबर मोडली चार जाग्याला तुमच्या भावानं दारू पिऊन पिऊन.
थांब थांब थांब, चार जाग्याला कुठं कुठं?
हो नाही बोलला.
नाही, फक्त कंबरच मोडली, उठाय बसाय येत नाही मला.
होय.
काय ना बघा कसलं बोलते त्यावर.
ए
लेकराला लेकरू किती गरीब आहे,
कोणच्या कोणच्या जागे?
वहिनी आहे वहिनी आहे म्हणून बोलते ती बी तशी. <laughs> वहिनीची मस्करी करतेत ना म्हणून तशी बोलायली.
एवढी वय मस्करी असते या. आल्या आल्या परत भाऊजीनं मला का नाही मास तळायला लावलं, पुन्हा हो का मास तळलं.
भाकरी केल्या लेकराने टोपल्याभर मास तळलं.
खायला बसल्या.
लय लेकरू कामाचं हाय, तुम्हाला माहित नाही का किती कामाचं लेकरू हाय.
आणि मला सगळेजण म्हणतात ये की घरी भाऊजाई आली काम करायला लावती, घरी जाव आली काम करायला लावती, परत बारकी जाव आली काम करायला लावती, परत <clears throat> नणंद आली नंदाला काम करायला लावते.
मिरच्या भाज ना ग, मिरची भाज ना.
खोटं बोलते खोटं.
मसाला करायचा आहे
हा
मसाला करायचा हो का मसाला आणलाय
मसाला बनवायचे.
मग ह्यांना मसाला करायचा
हो का मसाला.
पोत भरून मिरची आणले मी.
असल्यावर इकडं सुचतं यायला.
नाही हो इथं जरा चांगला भेटतो मसाला टेस्ट.
हा हा ठेवू का मग? हम्म. ती व्हिडिओ बनवायला लागले. ठेवू मग. हा धर का, ठेवू ना मग.
सोनी आली,
ठेवू की, ठेवा मग.
सोनी आली,
हा.
संध्याकाळी करते.
सोनी आली तर सोनी पण काम करताना दिसत होते.
संध्याकाळी.
आता बाय जी माणूस खुनसाड असतं त्याच्या दारात कोण येतं का हो?
हम्म.
नाही येत.
जे माया लावतं त्याच्याकडेच येतं का नाही?
नाही की.
हा.
मग माझ्याकडं
लय माया लावताय बघा लेकरू हो का लेकराला किती उगा आता टोपलं बरं भाकरी कालवण घेऊन आलंय खायला झाडाखाली बसून.
आहो तुम्हाला बोलवाय आलती जेवायला, पण मी यायच्या अगोदर तुम्ही
आता तुम्हाला एक सांगतो काय
हो का किती काम करतोय हा.
खाऊन बसला, त्याला काय करू?
हा. हा नंतर कर.
काय रे गुलू गुलू करून आला मावळणीच्या कानात.
खोटं बोलते वात्या म्हणून सांगाय आलाय ग.
काय केलं का बघ.
एवढं ह्याला जीव लावून लेकाला काय फायदा आहे? शेवटी मावळणीला सांगतोय कानात मम्मी खोटं बोलते म्हणून.
थांब की तुला व्हिडिओच करतो की हिने ह्यांनी भाजी काय म्हणते भाकरी केल्यात की.
गेलं का?
भाकरी केल्या आता ना मासं कोणी तळ्यात जाऊन घराला नानाला विचार.
असं केलं तर गेलं.
काय?
फुल.
आणि तू काय म्हणते भाकरो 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 मी केली आत टोपलं भर.
हे चालेल, लावून दे.
बरं काय बी असू द्या, हा बघा माझ्या घरी का नाही कुणी पण आलं ना तर
मिरची भाजी आता सुस्त झाली का नाही ना खाल्ला?
थांबा की जरा ऊन सावली उद्या तिथं
ती काम करतं. कशामुळं माहितीये का?
ठेवून आला ते वाट.
आवाज अहो एक तास होतंय नका टेन्शन.
माझ्या घरी आलं का नाही त्यांना माहितीये की राधी बाबा तिच्या कंबर अवसान धरत नाही आणि एकटी कवर करणार, म्हणून त्या करते त्या,
लवकर झालं तर गेलो असतं की आपण संध्याकाळच्या. नाही होणार.
म्हणून करतात. मग आता सोनी माझी बहीण आहे ती करत होती, थुरली जाऊ बाय करते, स्वाती आल्यावर स्वाती काम करते, बाय आल्यावर बाय करते, ज्योती आल्यावर ज्योती करते, कुणी बी करतं. पण मग येतात काय ह्याला एक कारण असेल ना, काहीतरी कारणच असेल. मग मी काय म्हणते माहितीये का, एखाद्याच्या घरी कुणीच येत नाही त्याला बी काहीतरी कारण असेल. मग माझ्याकडे काय येतात ह्याचं पण काहीतरी कारण असेल ना. माणसाला का नाही कामापेक्षा जास्त प्रेम महत्वाचं असतं, हाय का ना बाय?
तू लाट करते कोणाचा म्हणून येतात.
हो मग काय.
गोड बोललं तरच माणूस जवळ येतं, गोड नाही बोलल्यावर कोण येतंय तवा? माझं कसं असतं, या राहा खा प्या तुमच्या मनानं. मी कधी काय म्हणते का हो बाय?
नाही ना, काय नाही म्हणत. करा खावा म्हणते राहावा.
पण पब्लिकला काय वाटतं माहितीये का कमेंट करणाऱ्याला, राधेच्या घरी कुणी पण येतं तर राधे आयतच खात असते, हे नुसते धुणं भांड्याला स्वयंपाकाला तिला का नाही पाहुणे रावळे आले का कामाला लावते ते. तसं नसतं, तुम्ही पण या, तुम्ही या राहा खा प्या जा बिंदास्त जा
मम्मीचं हे काय असतंय
या. आणि समजा असंच मला नुसतं आयतं खाया घालायसाठी या बरं कुणी येतंय का बघू. ज्या ज्या कमेंट करतात का ना तसे त्यांना या बिंदास. आणि माझ्या इथं येऊन धुणं भांडे करा, स्वयंपाक करा आणि मला आयतं खायला घाला, बघू घालतंय का कोण. कोण कोणाला खाया घालत नसतं घरात बसून, फुकट घालतं का कोण कोणाला?
कोण घालत नाही फुकट.
पैशाने घालत.
पैसे देऊन सुद्धा का नाही व्यवस्थित खाणं पिणं नसतं. एक व्हिडिओ बघितला का, लय व्हायरल झालता इंस्टाग्रामला. जुनी बाई घरगुती काम करत होती, बाय एवढं काम करत होती, लय जुनी आणि विश्वास सगळी माणसं, पण तिला का नाही मालक पगार वाढ करत नाही म्हणून तिनं किचन मध्ये कसला कुटाणा केला होता, दुनियाचा व्हायरल झाला होता. पण ती माणसं आजारी पडायला लागल्यावर सीसीटीव्ही कॅमेरा बघितल्यावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसलं की ती बाई रोज का ना पीठ मळताना त्याच्यामध्ये मुतायचे.
होय.
खरं म्हणा, इंस्टाग्रामला व्हिडिओ व्हायरल झालेला, किती व्हिडिओ व्हायरल झालता, फक्त मालक पगार वाढवत नाही म्हणून.
हां रोज बघ आता मग धरली का तिला?
मग पोलिसांच्या ताब्यात दिली की तिला.
हम्म.
पैसा देऊन सुद्धा कोण कुणाला खायला व्यवस्थित घालत नाही. आता जाते नणंद बाईला घेऊन तिकडं, हे तर खाल्लंय पिल्लंय ना आता भाऊजीच्या घरी आता.
खाऊन पिऊन झाल्यावर चला म्हणा आले बघा, आहे का?
काय हिला काय काळजीच नाही बाबा कोणाची.
हा काय हे ह्याला तर पहाट
मला पाहिजे की हिला जेवाय या.
ह्याला उठल्यापासून मी खाऊ पिऊ घालते, याला आंघोळ घालते, याला शाळेत सोडते, शाळा सुटायच्या आधी आणायला जाते, परत आल्या आल्या काय खाईल त्याची काळजी, सगळी काळजी करून सुद्धा ह्यो मावळण्याची बाजू घेतो या. आणि मावळण गेल्या वर्षी आलेली त्याच्यावर आताशी आली या. आम्ही किती बी करा आम्हाला काय उपयोगच नाही. आणि आत्याची बाजू घेऊन बोलतोय मला.
ते आमचा आजोबा आहे म्हणून आमची आजोबा बाजू घेत आहे, आहे का नाही?
गेलती की जाऊन आली का?
कोण आहे?
भाऊजीनं आणलं होतं बायसाठी मास, तर आल्या आल्या थोडंसं तळलं. भाऊजी म्हणलं घे खाऊन. मी खाऊन आले होते.
हा चालू आहे.
छोकलीला सांगितलं मग शेंगदाणा भाज, छोकलीनं शेंगदाणा भाजलं आणि तिला म्हणलं वाट, तिनं वाटलं तुम्हाला सांगते सगळ्या गारगुट्या फोडल्या.
व्हिडिओ मध्ये बोललेला आवाज.
वाजू नका तोंड, लय नसतं वाजवायचं,
जायचं मला आता इथं बसायला देते करते ते
दमन खायचं ना.
गावाला तुम्ही.
तळल्याला काट सुद्धा चांगलं लागतं त्या.
मी मग धरणं तेच खात होते की.
सासू दिसतंय व्हय?
चल मोठं पप्पा जेवलं नाहीत अजून.
मोठे बाबा,
हम्म हम्म
तुझ्या पशीच आहे का?
मोठी मम्मी.
गावाला गेले गुडू मामाकडं.
लेकरं तिथं आवाज.
खा एवढं मासं खातो का? का खाऊ मी सगळं?
एक खा.
मग हे पण खायचं असतं पिल्या, हे पण चांगलं लागतं. ह्याला मीठ असतं, चांगलं लागतं. जाते आता बायला घेऊन घरी.
हं? माझं होईस तर थांब.
तुम्ही दिवसभर नाही उचलले आणि तुम्ही संध्याकाळी आठ वाजता फोन केला मी.
तू तर सकाळपासून इकडंच आहे. बायनं काय दिलं पैसे? अं, पैसे दिलं का खायला आत्यानं? का
ती सायपण करत होते.
पैशासाठीच आलता ना इकडं?
हम्म. ती आत्याला घ्यायला.
मग कशासाठी आला? मग आले का आत्या? काय म्हणले?
हम्म, काय बोललं हे ते
पण दिवस कोणता होता ते तर बघायचा होता ना.
ते माझ्या मम्मी करते, स्वयंपाक करते.
असू द्या मग.
चला बाय.
तुमचं आता काय बघायचं.